भारतामध्ये दिव्यांग व्यक्ती हे सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून मोदी सरकारने विशेष असं पाऊल उचललं. पूर्वी दिव्यांग असण्यासाठी 7 व्यंगांचाच त्यामध्ये समावेश होता. आज 21 व्यंगांचा विस्तारीकरण त्यामध्ये करण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने केलं आहे. नोकरीमधलं त्यांचं असणारं आरक्षण 3 टक्क्यावरून 4 टक्क्यामध्ये करण्यात आलं. उच्च शिक्षणामध्ये असणारं त्यांचं आरक्षण 3 टक्क्यावरून 5% करण्यात आलं आणि जवळजवळ देशभरामध्ये 14,000पेक्षा जास्त शिबिरं घेण्याचं काम हे भारत सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यामधून 26 लाख दिव्यांगांना त्यांच्यासाठी सहाय्यकारी असणारी उपकरणं वाटप करण्याचं कामसुद्धा मोदी सरकारने केलं. हीच तर आहे मोदी मॅजिक.